कृषी विभागाने खते, बियाणे आणि औषधाच्या विक्रीविषयी एक नवी नियमावली लागू केली आहे, जी शेतकऱ्यांच्या हितासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सध्या शेतकऱ्यांच्या अडचणी वाढत चालल्या आहेत, कारण त्यांना अनेकदा खोट्या, बनावट आणि गुणवत्तेहीन बियाणे, खते किंवा औषधांचा फटका बसतो. त्यामुळे पेरणीपासूनच नुकसान सुरू होते आणि अखेरीस उत्पादनात घट येते, ज्याचा थेट परिणाम शेतकऱ्याच्या उत्पन्नावर आणि आर्थिक स्थितीवर होतो. याच पार्श्वभूमीवर कृषी विभागाने कठोर पावले उचलत नव्या नियमांची अंमलबजावणी सुरू केली आहे. या नव्या परिपत्रकानुसार आता फक्त तालुका स्तरावरील भरारी पथकांनाच थेट कारवाई करण्याचा अधिकार असेल. जिल्हा व विभागीय पथकांना फक्त अशा परिस्थितीतच तपासणी करता येईल, जेव्हा एखादी तक्रार प्राप्त झाली असेल आणि तालुका पथकाने अजून तपास सुरू केलेला नसेल. यामुळे अनेक स्तरावरून होणाऱ्या अनावश्यक तपासण्या, छापे आणि गोंधळ टळणार आहे. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये अनावश्यक घबराट होणार नाही आणि योग्य काम करणाऱ्यांवर अन्याय होणार नाही. याशिवाय प्रत्येक गुणवत्ता निरीक्षकाचे कामकाज आता ऑनलाईन नोंदवले जाणार आहे, ज्यामुळे पारदर्शकता वाढेल आणि कोणत्याही गैरप्रकाराची जबाबदारी निश्चित करता येईल. या नियमांच्या अंमलबजावणीमुळे बनावट निविष्ठांवर म्हणजेच नकली बियाणे, खते व औषधांवर मोठ्या प्रमाणात आळा बसणार आहे. यापूर्वी एकाच दुकानात तालुका, जिल्हा आणि विभागीय अशा वेगवेगळ्या पथकांकडून एकाचवेळी तपासण्या केल्या जात होत्या. या प्रकारामुळे विक्रेत्यांमध्ये गोंधळ निर्माण होत होता आणि अनेक वेळा चुकांवर कारवाई न होता त्या टळत होत्या. त्यामुळे बोगस माल विकणाऱ्यांना कारवाईपासून वाचणे शक्य होत होते. मात्र आता तालुका पातळीवरच थेट कारवाई करण्याची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे कारवाई प्रभावी आणि वेळेत होईल. शेतकऱ्यांसाठी हे बदल अत्यंत फायदेशीर ठरणार आहेत. यामुळे त्यांच्या शेतात खरे आणि प्रामाणिक बियाणे, खते आणि औषधे पोहोचणार आहेत. त्यामुळे हंगामातील उत्पादनात घट, फसवणूक, आर्थिक नुकसान या समस्या मोठ्या प्रमाणात कमी होतील. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.